Welcome back to my channel. निघाले बघा माहेरी मी, गाडीतच आहे.
हो आ? हा पोचतोय की. आता अगोदर जायचं दवाखान्यात, डॉक्टरांकडे जायचं आणि मग जायचं घरी, है ना? अ, कुठे चालली असता? असता कुठे चालली अजून? मामाच्या गावाला है ना? हा, पप्पाला डिस्टर्ब करू नका, पुढं काढायला है ना? हा
पोचलो बघा सांगोलमध्ये. म्हणजे बराच वेळ झाला पोचलो होतो, पण हॉस्पिटलमध्ये जरा जास्त वेळ गेला. मुलांसाठी आस्थाची गालफुगी वगैरे दाखवून घेतली त्याच्यामुळे. आणि इथं आरोज बाप्पा गेले होते खाऊ आणायला, म्हणून आम्ही थांबलो होतो गाडीत.
पप्पा खाऊ आणायला गेलेत का?
आणि इथं बघू शकताय, आलो बघा घरी आम्ही. हे बघा इकडं घर दिसते. चला आता गाडी घेतो आतमध्ये.
दवाखाना नेऊन तर आपल्याला लय वेळ झाला.
बराच वेळ गेला, नाही म्हटलं तर एक तास दीड तास गेला असता हॉस्पिटलमध्ये.
हो.
त्याच्यामुळे घरी यायला लेट झाला आणि सगळे कधीपासून वाट बघत होते. आणि इथं बघू शकता वहिनीचं बाहेर स्वयंपाक चालू आहे, चिकन तळायचं चालू आहे. चिकन आणायचं होतं त्याच्यामुळं.
ए चला उतरा.
<laughs> उतरायला लागले चिल्ली पिल्ली गाडीत. आता अंधार असल्यामुळे जरा थोडंसं लय क्लिअर दिसत नाहीये.
हा हा पिशव्या घेते काढून, थांबा. धर की, मी म्हणलं येतोय पिशवी घ्यायला. धर.
Welcome.
तोक तोक त्यांचं चालू आहे. <laughs>
आणि इथं बघू शकता नीट क्लिअर काही दिसत नाही, पण इथं अक्कांचं मुलांवरून तुकडा ओढून टाकायचं चालू आहे बघा. मी इकडून गाडीतूनच घेतला व्हिडिओ.
माझा असं एक वेळ जेवायचं सोडल, पण व्हिडिओ घेत सोडत नाही मी.
<laughs> थोडंसं राहायचंय का, अंधारात काय दिसेना.
हा
<laughs> हा मग काय तर झालं की तळून ना.
घामानं हे झालंय.
ह्यांनी म्हणत होते तरी झालं नसल बघ म्हणले अजून सुद्धा. <laughs>
टाइम लागला हो ह्यांना यायला.
हा
टाइम लागला तरी लय फास्ट आवरलंय.
अच्छा
दिसतेत बघा भजी, भजी भजी,
बोल बोल. चिकनचे का चिकनी जायचे जागा.
चिकनचे भजी.
होय होय, घ्या घ्या, तुमचीच पंगत बसवा. ह्याचं नाव काय ठेवलंय रे?
मोत्या.
मोठा काय आमचा मितू होता.
दिदी आलेल्या म्हणते, मी म्हणले नेम काय मितो मितो म्हणते.
हा दिदा म्हणत होते मामाला कडनं आपण जाताना घेऊन जाऊ कोकू.
<laughs> आहो उठा की.
हो, या बाई. या इकडेच बसूया.
जावा पिल्लू, बसा जावा, तुमचं फेवरेट आहे खाऊ. <laughs> दिदू बघ की पप्पा चिकन खायला लागले, जा खायला बस जा, श्वास बरोबर खायचं जा, लांबनं जा लांबनं.
चल आता या.
आणि इथं बघू शकता इथं आमची पंगत भरलेली बघा. आता वहिनींचं थोडंच राहिलं होतं चिकन तळून घ्यायचं, तर म्हटलं सगळे सोबत बसू, तर म्हटले नाही, म्हटले गरम आहे तोपर्यंत घ्या. मग मी पण बसले, म्हटलं तर एक दोन टेस्ट करावा असं विचार करत होते बसावं म्हणून. हे बा इकडंच चालू झालं. भाऊ तर म्हटले मी काय लई खाणार नाही, मी परत जेवतो.
घरी आली कुठं कुठं
हम्म
कुठं काय?
डॉक्टर काय म्हणले डॉक्टर?
क्रीम दिली असेल हा दीदी?
हम्म.
दिली.
आल्यावर एक अर्ध्या तासातच आम्ही बसलो खाऊ खायला, चिकन खायला. या तुम्ही पण खायला सगळे. तुम्ही म्हणत असाल काय नॉनव्हेजवर नॉनव्हेज सारखं चालूच आहे, पण असू द्या अजून एक आठवडाभर परत काय पाहायला नाहीत भेटणार तुम्हाला <laughs> नॉनव्हेजचे ब्लॉग लवकर महिनाभर. आणि इथं आता ह्यांनी खाऊन परत निघाले, पण पुढचं काही शूट मला घेता आलंच नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट मी सकाळचं शूट दाखवते तुम्हाला.
बघू.
आमचा अजून उन्हाळी सामान करायचा पत्ता नाही, तुमचं झालं सुद्धा. आमच्यात काय कॅनलला पाणी आलं, आबाळ येते रोज, त्याच्यामुळं पाडवा झाल्याशिवाय कशाला हात नाही.
हा.
बघा आमच्या वहिनीचा या भाऊ कुरोड्या कसलं झालं, पांढरा शुभ्र झालं एकदम नाजूक. काय म्हणतोय?
आहो
<laughs>
बघायला सुद्धा तयार नाही.
ती वैभव तसंच असतंय, कॅमेरा दिसला का वैभव गप्पच होतो. <laughs> ए पिल्लू ये इकडं. पहिलं आपलं धोतरावर घालायची तेव्हा मग ती पुन्हा संध्याकाळी वगैरे असं पाणी मारून असं उलट, हा असं उलट करून आपण पाणी घालतो ना, तसं करायचं आणि काढायचं, मग पण दुसऱ्या दिवशी असं उन्हाला ठेवायचं.
काढायची. हा. म्हणजे मी बघितलं नाही ना हो अजून एवढ्या तशा का.
हा हा म्हणजे आपल्यात तशाच घालत होती पहिल्यापासून इथं, म्हणजे आजी बी तशाच घालते त्या.
होय. आता बी नाही.
मला लय आवडत तसल्या वल्ल्या, म्हणजे काटात वाळलेल्या असतात आणि मध्ये वल्ल्या असतात.
मला पण
आता सांडगं नाही तर काय काय राहिलं.
नाही हो.
आ हा मग ती मी हाय म्हणल्यावर असते सगळीकडे.
असं नाही का तिथं खाली.
नाही ही बारीक.
मी अर्ध मला
हम्म.
अर्ध अर्ध कुस करून दे, कुस करून दे अर्ध पटकन.
ते काय मिक्सर आहे काय पटकन करायला?
शिळी थोडी भाकरी मकाची थोडी आपल्याला घेतले काढून. दे लवकर.
हा हा.
उगं तोंडात पाणी गिळत बसायचं. देखी पोट भरलंय वाटतं, ताट तसंच. ही अख्खी ज्वारीची भाकरी घेऊन कस करतो ना. आ? दे ना. अरे दे की, काय कसलं बघा हो सगळं बघ. आणि अर्ध घे, मला जायचं.
घेतला बाई पाहिजे काला.
अर्ध घे, अर्ध. लय मला पण कुस कर.
नाही नाही, काय अगं खा ग, खा म्हणजे कसं आहे
अर्ध घे, अर्ध दे. अरे अर्ध घेते
घेतला घेतला.
मग. असं जेवायचं असतं, ही आई तर खाण्यात सुख असतं, कळलं का?
आता ते तिखट तिखट लागणार तुला, कट बघ.
होय.
मिठाच पाणी
हम्म.
मिठाच पाणी नको.
असं दाबणार किती वेळ नको म्हणताय बघू. होय बघ, मी एडिटच करणार नाही व्हिडिओ. पुन्हा पुन्हा म्हणायचं नाही काय दीदी मला कसं घेतलंय तुम्ही. हा झालं का? होय भो, दुसरी भाकरी कस करायला. वैभव, मकाची भाकरी बायकोने घेतली तर घेतली, द्यायचं म्हणलं मी खाणार आहे मकाची भाकरी म्हणून. माझ्या ताटात आली कुस करून. Thank you बरं का. तसंही मला पण ज्वारीची भाकरीला खा वाटत नाही, मकाची चांगली वाटते.
हाडाचं टाकून टाका त्याच्यात.
चालते, करतो मग जेवण आम्ही. या जेवायला सगळीजण.
हो या.
कसा वाटला ब्लॉग सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.
गाजर गाजर.
<laughs> हा बाय. काय म्हणला?